चंद्राची सावली प्रकरण सहा. एक मोठा उसासा सोडून गोसावीनं पत्र खाली ठेवलं. हवालदार याच वेळेची वाट पाहत होता. लागलीच तो म्हणाला, चला साहेब, जेवण करून घेऊ. जेवताना गोसावीनं हवालदारला पत्रातील मजकूर सांगितला. जेवण झाल्यावर तो म्हणाला, चल लसणीचं काम आधी करून टाकू. लसणीच्या कांड्या उलगडून त्यांनी त्या पाकळ्यांच्या लांबच लांब माळा तयार केल्या आणि झोपायच्या खोलीच्या दारांना खिडक्यांना आतल्या बाजूनं लावल्या. हवालदारनं तीर्थाची बाटली अंगाऱ्याची पुडी काढली व तेही दाराच्या उंबरठ्यावर खिडक्यांच्या चौकटीवर टाकलं. दोन्ही ससे खोलीतल्या कोपऱ्यात चुपचाप बसले होते. त्यांना इथल्या वेगळ्या अस्तित्वाची एवढ्यात चुणूक लागली होती की काय कोणास ठाऊक, पण आता सारी धडपड थांबवून ते दोघं बावरलेल्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत होते. गोसावीनं त्याच्या सामानापैकी एक मोठी ट्रंक रिकामी केली व ती मध्ये एकाला ठेवून दिलं. रात्रभर त्याला पुरेशी हवा मिळेल अशी त्याला आशा होती. दुसऱ्याला त्यांनी व्हरांड्याच्या जवळच अंगणात पण खोलीतून दिसेल अशा ठिकाणी बांधून ठेवलं. त्याच्यासमोर टाकलेली हिरवी पानं अधूनमधून खाण्यात तो गुंतला होता. हवालदार, आज रात्री सव्वा आठला चंद्रोदय आहे, तोपर्यंत आपल्याला बाहेर बसायला हरकत नाही. दोघं मागच्या व्हरांड्यात खुर्च्या टाकून बसले व आपापल्या विचारात गर्क झाले. गोसावीच्या मनात आणखी एक विचार आला व झटदिशी उठून तो घरात गेला. डब्यातला थोडासा आटा काढून त्यानं तो पाण्यात भिजवला आणि त्याचं पातळसर मिश्रण तयार केलं. बाहेर येऊन त्यानं त्या सशाच्या आसपास भरपूर प्रमाणात ओतून ठेवलं. इस्टेटीवर काहीतरी आहे हे खरं आहे. कदाचित ते घातकी असेल, भयंकर असेल, पण त्याला तोंड द्यायचं म्हटलं म्हणजे त्याच्याविषयी मिळेल तेवढी माहिती गोळा करणं आवश्यक होतं. त्याचं रूप, रंग, स्वभाव, शक्ती, उगम आणि निवासस्थान याचबरोबर त्याचा हेतू आणि त्याच्या मर्यादा हे कळल्याशिवाय त्याच्याशी दोन हात करणं तर राहोच, त्याच्यापासून बचावही करणं शक्य होणार नाही. तिथल्या एकेका गोष्टीचा त्यानं शांतपणे विचार करायला सुरुवात केली. पहिली गोष्ट, इस्टेटीवर कोणतेही पशुपक्षी नाहीत. त्याची कल्पना खरी असेल तर त्यांना मानवापेक्षा लवकर या प्रकाराची कल्पना येते व अशी घातकी जागा सोडून ते निघून जातात. पण जर काही कारणानं ते त्यात सापडले तर, उदाहरणार्थ कालचा टायगर, तर मग मात्र ते हतबल होतात व बळी पडतात.
या दोनपैकी कोणत्या ना कोणत्या तरी कारणानं इथली जागा निर्जन झाली आहे. दुसरी गोष्ट चांदणं. त्याचा इथे काहीतरी संबंध आहे. कालची रात्र चांदण्याची होती व आपल्याला सारा प्रकार एकदम पाहायला अनुभवायला मिळाला. या प्रकाराची दिशा आपल्याला कळली आहे. माणसाचं नाव कळल्यावर ते त्याच्या इच्छेविरुद्ध त्याच्या तोंडून येतच. मग त्याला भुलवून मोहवून ती बाहेर बोलावते. पुढे काय होतं ते अजून माहीत नाही. अनेक विचार मनात येतात. एकाहून दुसरा जास्त भयंकर वाटतो. प्रत्येक तर्काबरोबर सर्व अंगावर शहारा उठतो, पण आपल्याला नक्की माहीत नाही. माणसाला इथे धोका आहे ही गोष्ट स्पष्ट झाली आहे. तिसरी गोष्ट, ज्या प्रतिकाराच्या कल्पनेनं, ज्या प्रतिकाराच्या आशेवर आपण येथे थांबतो आहोत तो कितपत शक्य आहे? येथील शक्तींच्या मर्यादा कुठपर्यंत आहेत? त्यांना विरोध शक्य आहे का? पण मुख्य कोडं अजून उलगडायचं आहे. ती कोण? तिचं स्वरूप काय आहे? उगम कुठे झाला? कसा झाला? हेतू काय आहे? हे प्रश्न मला आता सोडवायचे आहेत. आता मला पूर्वीचे अनुभव उपयोगी पडतील. केवळ अनैसर्गिक, आजवर न घडलेली याच कारणास्तव मी कोणतीही गोष्ट नाकबूल करणार नाही. माझ्या आजवरच्या प्रवासात बुद्धीच्या समजापलीकडच्या कितीतरी गोष्टी मी पाहिल्या आहेत. माणसाला निसर्गाचं स्वरूप समजलं नाही म्हणून त्यासाठी निसर्गाची यंत्रणा थोडीच थांबणार आहे. माणसानंच प्रयत्न करून तिचा अभ्यास करायला हवा. हवालदार एकदम खुर्चीत ताठ बसताच त्याची विचारांची साखळी तुटली. वाऱ्यावर कळत नकळत तो हसण्याचा आवाज ऐकू येऊ लागला होता. त्यानं आकाशाकडे पाहिलं, चंद्र हातभर वर आला होता. जेथे कोठे होती तेथे ती जागी झाली होती व या आसुरी आनंदानं स्वतःशीच हसत होती. पण स्वतःशीच या शब्दाशी विचार अडला. ती एकटी आहे किंवा नेहमी तीच येते असं मानायला काय पुरावा आहे? हवालदारानं चिलीम आपटून मोकळी केली व ठेवून दिली. पसरत जाणाऱ्या चांदण्याकडे व त्याच्याबरोबर जवळजवळ येत जाणाऱ्या आवाजाकडे लक्ष देत दोघं व्हरांड्यात बसून होते. तो आवाज जवळ येत होता. आवाज करणारी व्यक्ती नेमकी बंगल्याच्या दिशेनं येत होती. पण काल गोसावीनं पाहिलेलं जर नेहमीचं असेल तर ती वाटेत थांबत असेल, चंद्राकडे तोंड करून हसत असेल, स्वतःशीच गिरक्या मारत असेल, सरळ इकडे येणार नाही. पण तंतुवाद्याच्या पिळल्या जाणाऱ्या तारेप्रमाणे त्यांची शरीरं क्षणाक्षणाला जास्त ताठ होत चालली होती. त्यांच्या प्रतिक्रिया असंदर्भ झाल्या होत्या, प्रमाणशीर राहिल्या नव्हत्या. वाऱ्यानं उडत आलेलं एक पान सळसळत वरांड्याच्या फरशीवर पडलं तर दोघं केवढ्यांदा दचकले. बाहेर असंरक्षित, उघड्या आणि तिचे हात पोचतील अशा जागी आपली मन समतोल क्रियाशील राहणार नाहीत हे गोसावीनं ओळखलं. तो म्हणाला, हवालदार, आपण आत जाऊ, दार बंद करून घेऊ आणि खोलीतूनच पाहू काय काय दिसतं ते. व्हरांड्याचं दार लावताना गोसावीनं अंगणातल्या सशाकडे पाहिलं. कान टवकारून तो झाडीच्या दिशेनं एकटक पाहत होता. ती आली, ती आली, पण किती मंद गतीनं, जीवाला वेड लागणाऱ्या सावकाश गतीनं. आउट हाऊसच्या मागच्या झाडीत प्रथम तिची हालचाल दिसली व मग तिनं चंद्राच्या प्रकाशात पाऊल टाकलं. गोसावी व हवालदार दोघंही अवघडल्या अंगांनी खिडकीतून बाहेर पाहत राहिले होते. वेळेची त्यांना शुद्धच राहिली नव्हती. सर्व लक्ष समोरच्या या क्षणात निश्चल होणाऱ्या, क्षणात हलणाऱ्या आकृतीवर एकवटलं होतं. ती अंगणात आली आणि तिचं लक्ष त्या सशाकडे गेलं. जरा वेळ ती होती तशीच उभी राहिली आणि मग एकदम खाली बसली. सशासारखे आवाज करत हातावर व पायावर उड्या मारत त्याच्या जवळ आली. ती त्याच्या भोवती गिरक्या मारू लागली. तो ससाही त्याला बांधणाऱ्या दोऱ्यामध्ये जेवढं जमेल तेवढं तिच्याकडे तोंड ठेवण्याचा प्रयत्न करत फिरत होता. तिनं थांबून मध्येच एक हात पुढे केला. त्या हातापासून त्या सशानं एकदम मागे उडी घेतली. पुन्हा त्याच्या भोवतीचं चकरा मारणं चालू झालं. ती त्याच्याशी खेळत होती. त्याच्या जीवाशी अघोरी जीव घेणा खेळ चालू होता. हवालदारला शेवटी ते पाहावेना. तो उठला. कॉट खालून त्यानं आपली पॉइंट टू टूची रायफल काढली व खुर्चीवर उभा राहून वरच्या बारीक जाळीतून त्यानं नेम धरला. सशावर, तिच्यावर नाही. हवालदारचा हात कापत होता. शिरा फुगून ताठ झाल्या होत्या. दात गच्च आवळले होते. कपाळावर घाम आला होता. मधला एक क्षण साधून त्यानं चाप दाबला. रायफल आपल्या कठोर आवाजात एकच शब्द बोलली. एक उडी मारून ससा जमिनीवर निश्चल होऊन पडला. खुर्चीवरून खाली उतरून हवालदारनं बाहीनं कपाळावरचा घाम पुसला. पण बाहेर तिला त्या सशात झालेला बदल जणू कळलाच नव्हता. ती त्याच्या भोवती गिरक्या मारत होती. शेवटी तो हालत नाही असं दिसताच ती पुढे वाकली आणि हातांनी दोऱ्या बाजूला करून तिनं त्याला बाहेर काढलं, जमिनीवर ठेवलं आणि काही वेडेवाकडे आवाज करत ती त्याच्या भोवती फिरू लागली. आणि मग अशी एक गोष्ट घडली की ती पाहताच गोसावीला सारं जग आपल्या भोवती उलटं पालटं झाल्यासारखं वाटलं. डोळे चोळून त्यानं परत बाहेर पाहिलं, पण त्याला भास झाला नव्हता. प्रथम दिसलं ते अजूनही दिसत होतं. हवालदारचा नेम अचूक होता. इतक्या जवळून तर त्याचा नेम चुकणं शक्यच नव्हतं. गोसावीनं स्वतः त्या सशाच्या मानेला कानाखाली लागलेली गोळी व बाहेर आलेलं रक्त पाहिलं होतं. ससा निर्विवादपणे मरून पडला होता.
पण आता तो परत हालायला लागला होता. हे खरं होतं की त्याची ही हालचाल नैसर्गिक नव्हती, सुसंबद्धही नव्हती, पण तो हालत होता. चारी पायांवर उभा राहिला होता. तिच्या मागोमाग चालायला लागला होता. त्याच्या चालण्यात दोष असतील. मध्येच तो एकदा मागच्या दोन पायांवर चालायला लागला, मध्येच घोड्यासारखी चौकचाल करू लागला, पण शेवटी स्वतःच्या पायावर तो तिच्या मागोमाग त्या झाडीत दिसेनासा झाला. गोसावीला एकच अंधुक आशा होती, कदाचित गोळी त्याला जिव्हारी लागली नसेल, तो अर्धवट जिवंत असेल. पण त्यातील फोलपणा त्याला कळला. ससा मेला होता, पण केवळ मृत्यूनं त्याची सुटका झाली नव्हती. त्यानंतरही तिच्या हाकेसरशी तो तिच्या मागोमाग गेला होता. ती दिसेनाशी झाली आणि त्या दोघांनी खुर्च्यांवर अंग टाकले. हवालदार, पाहिलंस ना? पाहिलं गोसावी साहेब, पाहिलं. हवालदार, नेम चुकला तर नव्हता ना? गोसावी साहेब, मी आज तीस वर्ष बंदूक चालवतोय, पण मगाशी तुझा हात कापत होता. गोळी सोडायच्या वेळी मी हे सारं विसरतो. नेम चुकला नव्हता. तरीही तो तिच्या मागे गेला, होय ना? हवालदारनं फक्त मान हलवली. हवालदार, मला नाही वाटत ती आज परत येईल. आपण झोपायचा प्रयत्न करू. झोप येण्याचा संभव नाही, पण पाहू उद्याचा उद्या. एक क्षणभर त्याच्या मनात विचार आला होता की आत्ताच आपण बाहेर पडावं, चांदण्यातून तिकडे जाणाऱ्या त्या विलक्षण जोडीचा पाठलाग करावा, पण त्यानं तो विचार बोलूनही दाखवला नाही. विमनस्क मनस्थितीत त्यानं कॉटवर अंग टाकलं, पण कितीही प्रयत्न केला तरी अंगणातला देखावा त्याच्या डोळ्यांसमोरून हलता हलत नव्हता. मेलेल्या सशाला हातानं डिवचणारी, त्याच्या भोवती चकरा मारणारी ती विलक्षण आकृती आणि मग उठून तिच्या मागोमाग चाललेला तो ससा. अविश्वासाच्या भिंतीवर त्याचं मन आपटून परत येत होतं व परत त्याच भयंकर विचारांच्या मार्गावर जात होतं. झोप अशक्यच होती. घालमेलीची ती रात्र कशीतरी उलटली व पहाटेचे चार वाजले. त्यानं हवालदारला हाक मारताच तो जागा झाला. गोसावीनं त्याला झोप लागली का हे विचारायचाही प्रयत्न केला नाही. हवालदार, चहा झाला की थोडं खायचं बनवून घे, आपण आज बाहेर जाणार आहोत. थर्मासमध्ये चहाही बनवून घे.
दुसरा ससा असलेली ट्रंक त्यानं हळूच उघडली. ससा निपचित पडून होता. हवा पुरेशी न मिळाल्यानं का इतर कारणानं याचा गोसावीनं विचारही केला नाही. त्याला उचलून ठेवलं, ट्रंक पाण्यानं धुवून काढली. निदान तो मेला नव्हता, जिवंत होता. साडेपाचच्या सुमारास दोघं बाहेर पडले. दोघांनी बरोबर दोऱ्या, टॉर्च, चाकू, काठ्या हे सामान घेतलं होतं. बाहेरच्या सशाच्या जाळीजवळ ते आले. तुटलेल्या दोरीची टोकं कुरतडल्यासारखी वाटत होती. आसपासच्या पांढरट चिखलात इतके ठसे उमटले होते की नक्की काहीच समजत नव्हतं. दोन पावलांच्या ठशांच्या रांगा तिथून निघून सरळ झाडीकडे गेल्या होत्या. त्या ठशांचा मागोवा घेत ते दोघं निघाले. आउटहाऊसच्या मागे लाकडी ओंडक्याचा पूल होता. त्यावरून त्या पावलांच्या दोन ओळी, एक मोठी व एक लहान, गेल्या होत्या. गोसावीची खात्री होती की या खुणा फार अंतर दिसणार नाहीत, पण त्यावरून त्यांच्या जाण्याची दिशा तर समजेल. आता त्यांच्या आसपास गर्द झाडी लागली. झाडांना भव्यता नव्हती, उदात्तता नव्हती. एकदा तोड झाल्यावर पुन्हा उगवलेली ती रानझाडं होती. एकेकाळी या ठिकाणी माणसांनी कष्ट केले होते, मेहनत केली होती. त्याच्या अस्पष्ट खुणा मधून मधून दिसतही होत्या. पावलांच्या अस्पष्ट खुणा ती सुमारे फरलांगभराची झाडी संपेपर्यंत कशा तरी पुरल्या. झाडीतून ते वर येताच त्या अस्पष्ट होत होत शेवटी दिसेनाशा झाल्या. सूर्य आता क्षितिजावर आला होता व एका बाजूला त्याच्या लांबच लांब सावल्या पडल्या होत्या. झाडी संपताच अधूनमधून कानावर येणारी पानांची सळसळही थांबली होती व त्यांच्या भोवती पूर्ण शांतता पसरली. गोसावीनं चारी बाजूंना पाहिलं. पायाखाली जुन्या पायवाटेची अगदी अस्पष्ट खूण होती. आसपास माळरान पसरलं होतं. अधलं मधलं एखादं झाड सोडलं तर दोन्ही बाजूस नजरेच्या टप्प्यात जमीन अशीच लहान मोठ्या चढ उतारात पसरत गेली होती. झाडीचा पडदा आता त्यांच्या मागे होता आणि समोर तीन चार मैलांवर ती एक टेकडी तेवढी दिसत होती. त्यांनी टेकडीची वाट धरली. तिथे जरी काही नसलं तरी ती खूप उंच आहे, तिथून सर्व भागाचं निरीक्षण नीट करता येईल असं त्याला वाटलं. गोसावी साहेब, चिलीम लावू का? लाव लाव हवालदार, दिवसा काही कमी जास्त दिसत नाही. त्यांच्या अपेक्षेपेक्षा टेकडी जास्त दूर होती किंवा मनावरच्या दडपणामुळे व आसपासच्या शांततेमुळे त्यांना रस्ता लांब कंटाळवाणा वाटला असेल. पायथ्याशी पोहोचायला त्यांना जवळजवळ तीन तास लागले.
हवालदार, चहा घेऊ इथेच, मग जरा वेळानं वर जाऊ. दहा पंधरा मिनिटं विश्रांती घेतल्यावर त्यांनी वर चढायला सुरुवात केली. चढण्याची वाटही त्यांना शोधून काढावी लागत होती. सुमारे पाऊण तासाच्या झपाट्याच्या मजलेत ते वर चढून आले. मग त्यांना दिसलं की ती एकच टेकडी नव्हती, तर मागे पसरत गेलेली टेकड्यांची रांगच्या रांग होती. वरती काही झाडं सोडली तर तिथे खुरटलेल्या गवताखेरीज इतर काही नव्हतं. वळून त्यांनी आलेल्या दिशेकडे पाहिलं. लांबवर त्यांना बंगल्याच्या आसपासची झाडी व त्याच्याही पलीकडे वेशीचे ते दोन पडके दगडी खांब आणि त्याच्यापुढे घाटातला छतारियाकडे जाणारा रस्ता दिसत होता. इतर बाजूस काही तुरळक झाडांशिवाय काही दिसत नव्हतं. या टेकडीच्या मागच्या बाजूनं पाण्याचा झरा आला होता व बंगल्याजवळून गेला होता. त्याच्या दोन्ही बाजूंना मात्र गर्द झाडी होती. तेवढा भाग सोडला तर बाकी सर्वत्र मोकळं उजाड असं दिसत होतं. गोसावीच्या मनात विचार आला, अशा निर्जन निरुपयोगी जागेवर इतका खर्च करून माणूस पाठवण्याची जरूर काय आहे? मागे एकदा त्याच्या मनात येऊन गेलेला हा विचार आता परत दुप्पट जोरानं आला. गोसावी साहेब, खाणं उरकून घेऊया की, मग मध्ये थांबावं लागणार नाही. गोसावीला ते पटलं. एका झाडाच्या आडोशाखाली त्या दोघांनी जेवण करून घेतलं. पाच दहा मिनिटं विश्रांती घेतली आणि परत वाटचाल सुरू केली. आपण काय शोधण्याचा प्रयत्न करत आहोत याचं गोसावीलाही उत्तर देता आलं नसतं. बंगल्याच्या आसपासच्या चमत्कारिक प्रसंगाची सुरुवात या बाजूनं होत असावी अशी त्याची कल्पना होती. काय दिसेल किंवा काही दिसेल का नाही याबद्दल त्याला काही अंदाज बांधता येत नव्हता. टेकडीच्या दोन्ही उतारांवर नजर टाकून मग ते पुढे जात होते. वेळ लागत होता, पण मनाचं समाधान होत होतं. वाऱ्याची दिशा बदलली व त्यांच्या समोरून वाऱ्याची एक झुळूक आली आणि आता प्रथमच त्या वाऱ्याबरोबर एक विचित्र वास त्यांच्या अंगावरून गेला. कुजलेल्या सडलेल्या वस्तूच्या वासासारखा दुर्गंध. गोसावीची नाडी एकदम जलद उडू लागली. त्यानं हवालदारकडे पाहिलं. त्यानं ही मान हलवून आपल्याला त्या वासाची जाणीव झाल्याची कल्पना दिली. ते जसजसे पुढे जाऊ लागले तसतशी ही दुर्गंधी जास्तीत जास्त तीव्र होऊ लागली होती. त्यांच्या समोरचा पंधरा वीस फुटांचा कातळ चढून ते वर आले. नजर खाली जाताच दोघ जण थबकले. एखादा विजेचा धक्का बसावा तसे ते शहारून जागच्या जागी उभे राहिले. त्यांच्या समोर एक विलक्षण देखावा पसरला होता. प्रकरण सहा समाप्त. चंद्राची सावली प्रकरण सात.
ज्या खडकावर ते दोघे उभे होते तोच खडक पुढे उतारावर पसरत गेला होता. जुन्या पाण्याच्या प्रवाहानं किंवा पावसानं वरची माती धुवून गेल्यामुळे असेल, पण त्याला अर्धवर्तुळाकृती आकार आला होता. टेकडीच्या उजव्या हाताला हे नालाच्या आकाराचं रिंगण उघडं होतं. त्यांच्या समोर त्याची रुंदी जवळजवळ तीनशे फुटांची असेल आणि त्यात नैसर्गिकपणेच पायऱ्या पायऱ्यांसारखी वर्तुळाकार रचना झाली होती. पण आता या पायऱ्या रिकाम्या नव्हत्या. त्या सर्वांवर पांढरं शुभ्र काहीतरी पसरलं होतं. लांबून वाटत होतं की ते हाडांचे ढीग आहेत. त्यांच्यापासून हा तीव्र दुर्गंध सुटला होता. होते त्याच जागेवरून दोघे जण विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या विलक्षण देखाव्याकडे पाहत राहिले. भर दुपारच्या उन्हात पसरलेला तो अजब पसारा, सर्वत्र पसरलेली निशब्द शांतता, स्तब्धता. माणसाचा विचारच येथे कुंठित होत होता. हवालदार, पुढे जाऊया, पण जपून चाल बरं, हे भयंकर आहे. ते दोघं हळूहळू पुढे आले. त्या विस्तीर्ण रिंगणाच्या काठाशी आले. मग त्यांना दिसलं की खाली नुसत्या हाडांचा, साध्या हाडांचा खच पडलेला नाही. एकावर एक पडलेले ते पशुपक्ष्यांचे अभंग सांगाडे आहेत. कोठेही निदान जवळ तरी त्यांच्यावर मांसाचा कणही दिसत नव्हता. पण ते सांगाडे विच्छिन्न झालेले नव्हते, तुटके फुटके नव्हते. त्या सर्वांमधून रिंगणाच्या मध्यातून एक मोकळी राहिलेली वाट होती. त्यांच्यामधून चढत चढत ती रिंगणाच्या समोरच्याच भिंतीत असलेल्या एका काळ्या गुहेपर्यंत गेली होती. जणू काही साऱ्याचं केंद्र तिथे होतं. त्या दोघांनी आणखी काही मिनिटं हे दृश्य पाहण्यात घालवली. काय हवालदार, काही अर्थ लागतो का? साहेब, ती ती हाक मारून सर्वांना इकडे आणत असली पाहिजे. घड्याळात पाहत गोसावी म्हणाला, हवालदार, अजून दोन वाजलेत. इथे अजून तास दीड तास आपल्याला राहणं शक्य आहे. पाहायचं पुढे? चला. बाकीचं सारं निर्जीव होतं. काही पाहण्यासारखं असलं तर ते त्या गुहेतच असलं पाहिजे. आणि खाली उतरून वर चढण्यात वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. शिवाय दोन्ही बाजूंना पसरलेल्या त्या भयंकर अवशेषातून त्या वाटेनं जाणंही गोसावीला आवडलं नसतं. पण आणखी एक मार्ग होता, जरा धोक्याचा पण सोपा. गुहा खडकाच्या काठापासून वीस एक फूट खाली होती. तिथेच वरून दोरीच्या साह्यानं ते दोघे उतरू शकत होते आणि शेवटी गोसावीनं तेच पसंत केलं.
वरच्या कडेला वळसा घालून ते गुहेच्या बरोबर वर आले. जवळची दोरी काढून त्यांनी ती एका खूप मोठ्या दगडात गुंतवली आणि मग ती काठावरून खाली सोडली. हवालदार नको नको म्हणत असताही गोसावी त्या दोरीवरून प्रथम खाली उतरला. त्याच्या आसपास ती दुर्गंधी इतकी विलक्षण येत होती की शेवटी त्यानं नाकाला रुमाल बांधला. त्याच्या खुणेची वाट न पाहता हवालदार दोरावरून खाली आला. दगडावरचे त्याचे बुटांचे आवाज सोडले तर आसपास संपूर्ण शांतता होती. त्या विलक्षण स्तब्धतेनं त्या दृश्यात आणखीनच भयानकपणा येत होता. मनावर आणखीन दबाव पडत होता. खडकाला पाठ लावून दोघं उभे राहिले आणि त्यांनी नजरा समोर टाकल्या.